या जगाच्या समोर ग्लोबल वॉर्मिंग हा विषय सर्वात मोठी समस्या बनलेला आहे आणि आणि जर पर्यावरणाला आपण आपण सांभाळलं तरच आपल्याला पर्यावरण पण सांभाळणार आहे, हाच उद्देश घेऊन आणि आणि पर्यावरणाची जनजागृती ती ती व्हावी अशा उद्देशाने सम्राट चंद्रगुप्त मौर्य इंटरनॅशनल स्कूलच्या च्या संचालिका शिवलिका हाके यांनी अहमदपूर शहरामध्ये पर्यावरणपूरक गणपती मूर्ती बनवण्याची कार्यशाळा या ठिकाणी आयोजित केलेली होती. तर माझ्या बरोबर आहे शिवलिकाताई हाके पाटील. तर ताई, या ठिकाणी आपण हा जो कार्यक्रम आयोजित केला होता च्या पाठीमागची नेमकी संकल्पना काय होती?
हा कार्यक्रम च्या पाठीमागची संकल्पना अशी आहे की पूर पर्यावरणपूरक गणपती उत्सव हा खरा उत्सव आपण ही मन घेऊनच आपण हा कार्यक्रम केलेला आहे. म्हणजे पर्यावरणात जे नुकसान होत आहे किंवा जे आपल्याला पर्यावरण जतन करायचं आहे, ही आपण ही जी संस्कृती आहे किंवा आपले संस्कार हे आपल्या पुढच्या पिढीला रुजवावे, त्यांना याचं महत्त्व कळावं की पर्यावरणाला आपण कसं प्रकारे जपायला पाहिजे. आता जर गणपती हा सगळ्यांचा आवडीचा देव आणि हा उत्सव पण सगळ्यांचा आवडीचा आहे, परंतु याद्वारे सुद्धा पर्यावरणाला आपण जतन करू शकत नाही. म्हणजे जलप्रदूषण होत आहे. जलप्रदूषण कसं होतं की पी ओ पीच्या मार्फाच्या क मूर्ती बनवल्या जातात, ते आपण दहा दिवस त्याचं करून विसर्जन जेव्हा करतो ते पाण्यामध्ये विरघळत नाही आणि जलप्रदूषण होतं. पण परंतु या मातीपासून जो गणपती आपण बनवू हा पर्यावरणकारक कसा आहे की हा गणपती बनवल्यानंतर दहा दिवसानंतर आपण त्याचं विसर्जन एका कुंडीमध्ये मातीमध्ये करू हे करून त्यात आपण बीज रोवून एक रोपटंसुद्धा आपण तयार करू शकतो. म्हणजे आमचा हा एक संदेश आहे की पर्यावरणाला आपण जतन कसं प्रकारे करू शकतो आपण हे त्यांना शिकवत आहे. आणि एक कला आहे, कला कलेमुळं मुलांना जो आनंद मिळतो, त्यांचं जे सृजनशीलता होते त्याच्यामुळे त्यांना अजून म्हणजे आनंद जे कळतं सगळ्या गोष्टी कलेबद्दल. आणि
बरं, तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून आपल्या शाळेमध्ये हा उपक्रम पूर्णपणे राबवत होता, तर आता आपल्या मनामध्ये असा विचार का आला की आपण वगैरे जे अहमदपूर वगैरे शहरामध्ये ते पण पण हा उपक्रम वगैरे राबवावा?
आपण प्रत्येकाचं काही देणं लागतो, म्हणजे समाजाचं असेल, पर्यावरणाचं असेल, ते फक्त आपल्यापुरतं मर्यादित न ठेवता आपल्याला जर येतं तर आपण सगळ्यांना सांगू शकत असेल, त्याच्यात समाविष्ट करू शकत तर काय म्हणजे काय हे नाही आहे ना. त्यामुळे आपण पहिल्यांदा हा प्रयत्न केला की पहिले आपण अहमदपूरमध्ये हा एक उत्सव करून बघावा आणि तो बराच आम्हाला प्रतिसाद पण मिळाला.
अच्छा, ही ज्या ठिकाणी आम्ही गणपती तिची मूर्ती बघतोय तर ही जी माती आहे ती माती काही इकडची नाही, नेमकी आपण ही माती कुठून वगैरे अवेलेबल केली?
ही माती मी विदर्भातून आणली. विदर्भ म्हणजे यवतमाळ हे भारतातून दुसरा नंबर आहे मूर्तीसाठी, जे देवीचा उत्सव होतो आणि ती तिथे देवीच्या मूर्ती तिथेच बनवल्या जातात आणि ही माती खास त्याच्यासाठी वापरल्या जातात. त्यात कुठलीही म्हणजे कुठलेही काही मिक्स केलेलं नाही आहे, ती प्युअर मातीच आहे आणि ती मूर्तीसाठी स्पेशल असते, त्याच्यामुळे मी इथे आणली आहे ती.
नाही, मुलांमध्ये ते नेमके कुठले गुण वगैरे दृढ व्हावेत यासाठी आपण उपक्रम वगैरे राबवतो.
शिल्पकला आणि कलेतून जो मुलांना म्हणजे त्यांना स्पर्श समजतो की आपण जर एखादा स्पर्श करून त्याला आपण आकार कसा द्यायचा, आकार देण्याचा त्याला आपल्याला कल्पना करावी लागते, म्हणजे त्यांची कल्पकता, एकाग्रता आणि त्या कलेमधला जो आनंद आहे तो त्यांना भेटावा म्हणून ही कल्पना आम्हाला सुचली.
आपण या ठिकाणी हा कार्यक्रम राबवला तर आपण हां अच्छा आपण या ठिकाणी जो कार्यक्रम राबवला तर आपण समाजाला या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण समाजाला वगैरे वगैरे काय संदेश देश देणार आहात?
आणि निसर्गाचं रक्षण करावं ही पण एक त्यामागचा उद्देश आहे. पर्यावरणाचं जतन आपल्याला सगळ्यांनाच करायचं आणि आपल्या परीने जे जे आपल्याला प्रयत्न करतात ते सगळ्यांनी करावा. आणि आपण लक्षात घ्यायला पाहिजे की जर आपण आपण आपल्या पिढीला जर सुधारलं तर पुढची पिढीही सुधरेल आणि त्यालाही कळेल की पर्यावरणाचं नेमकं महत्त्व काय. त्याच्यामुळे छोटे छोटे कार्यक्रम घ्यायला पाहिजे, शाळेच्या मार्फत असेल किंवा कुठल्याही, आणि त्या पर्यावरणाचं महत्त्व आपण काय करू शकतो हे सुद्धा त्यांनी सांगितलं पाहिजे.
सम्राट चंद्रगुप्त मौर्य इंटरनॅशनल स्कूल याच्या वतीने संचालिका सन्माननीय शिवालिकाताई हाके पाटील यांच्या संकल्पनेतून आज आपण पर्यावरणपूरक गणेशोत्सव हा कार्यक्रम इथे घेतला, ही कार्यशाळा घेतली. यामध्ये आपण अहमदपूर आणि आसपासच्या परिसरातील बऱ्याच शाळांना निमंत्रण दिलं की त्यांच्या इकडच्या विद्यार्थ्यांनी येऊन आपल्या इकडे मातीने बनवलेला मूर्ती स्वतः बनवावी आणि तो अनेक अनुभव घ्यावा, अशी त्यामागची संकल्पना होती. जेणेकरून होतं काय की गणेशोत्सव साजरा करताना ज्यावेळी आई वडील घरी वाजत गाजत गणपती आणतात, मग आपण त्याची पाच दहा दिवस पूजा अर्चना करतो आणि मग शेवटी तो विसर्जन करून टाकतो त्याचं. पण मुलांना याच्यामध्ये कसं असतं की ज्यावेळी ते गणपती बनवत होते त्यावेळी तो एक आनंद असतो की हा गणपती मी बनवला आहे. त्याच्यामध्ये त्यांचं अंतःकरण एकरूप झालेलं असतं. त्यांची ज्ञानेंद्रिय म्हणजे आपलं डोळे, कान, नाक सगळ्या गोष्टी आणि ही हाताची बोटं, तो स्पर्श असतो मातीचा, तो त्यांच्याशी व्हावा, या सगळ्या गोष्टी हे होऊन तो गणपती निर्माण करताना त्याच्यामध्ये एक संजीवनी निर्माण होते. त्यामुळे हा कार्यक्रम घेण्याचं एक आम्हाला ठरलं आणि मुलांना तो अनुभव मिळावा चांगला, बाप्पाशी एकरूप होता यावं, हा त्यामागचा उद्देश आहे. दुसरी गोष्ट की हा गणपती त्यांनी घरी जाऊन स्थापित करावा आणि स्थापन केल्यानंतर ज्यावेळी विसर्जन होईल त्यावेळी हा गणपती पाण्यामध्ये घरी एखाद्या छोट्या टबमध्ये विसर्जित केल्यानंतर त्यामध्ये आम्ही छोट्या छोट्या बिया टाकलेल्या आहेत, समाविष्ट करायला सांगितल्या होत्या विद्यार्थ्यांना. त्यामागचा उद्देश असा की एकदा ही माती डायल्यूट होते, विरघळून जाते पाण्यामध्ये, मग त्या पाण्याचं ती माती विरघळून गेल्यानंतर ती जी माती आहे ती माती तुम्ही कुंडीमध्ये ठेवून बाप्पा त्या कुंडीतून एखादं रोप येईल, अशा पद्धतीने बाप्पा विसर्जनानंतर सुद्धा न जाता तुमच्यासोबत एक कायमस्वरूपी ते झाड म्हणून राहणार आहे, हा त्यामागचा एक संदेश आहे. अशा पद्धतीने आम्ही हा एक प्रयोग केलेला आहे.